सामान्यकाळातील चौथा रविवार, वर्ष पहिले. देवासमोर कोणीही मनुष्याने अभिमान बाळगू नये. जो अभिमान बाळगतो त्याने तो परमेश्वराविषयी बाळगावा. देवासमोर कोणीही मनुष्याने अभिमान बाळगू नये. जो अभिमान बाळगतो त्याने तो परमेश्वराविषयी बाळगावा. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, व्यक्तीला वेगवेगळ्या गोष्टींचा स्वाभिमान आणि अभिमान असतो. कोणाला आपण श्रीमंत कुटुंबामध्ये जन्माला आलेलो आहोत याचा अभिमान वाटतो, तर कोणाला आपण कुटुंब समवेत परदेशामध्ये स्थायिक झालेलो आहोत, परदेशामध्ये माझं स्वतःचं घर आहे याचा अभिमान वाटतो. अमुक नावाजलेल्या कॉलेजमध्ये आपण शिकत आहोत याचा अभिमान त्या विद्यार्थ्याला वाटतो, तर कुणाला अशा नावाजलेल्या कॉलेजमध्ये मी प्राध्यापक आहे याचा अभिमान वाटतो. आपण खूप तल्लख बुद्धीचे आहोत, विद्वान आहोत याचा एखाद्याला अभिमान वाटतो, तर कुणाला फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपण सुपरस्टार आहोत याचा अभिमान वाटतो. कुणाला आपण अष्टपैलू क्रिकेटर आहोत याचा अभिमान वाटतो, तर कुणाला अमुक नामांकित कंपनीमध्ये आपण मोठ्या हुद्द्यावर आहोत याचा अभिमान वाटतो. कुणाला आपण फार मोठे आर्टिस्ट आहोत याचा अभिमान वाटतो, तर कुणाला आपण एक मोठे लेखक आहेत याविषयी स्वतःचा अभिमान वाटतो. कुणाला व्यावसायिक म्हणून, कुणाला गायक म्हणून, कुणाला चांगला कारागीर म्हणून, कुणाला डॉक्टर म्हणून, कुणाला वकील म्हणून, कुणाला संचालक म्हणून, तर कुणाला संस्थापक म्हणून स्वतःचा रास्त अभिमान असतो. बंधूंनो आणि भगिनींनो, पौलनं करिंथकरास पाठवलेल्या पत्रात पुनरुत्थित ख्रिस्त स्पर्शाने झपाटलेला आणि पवित्र आत्म्याने परिपूर्ण झालेला पौल परमेश्वराच्या वतीनं करिंथकरास लिहितो, देवासमोर कोणीही मनुष्याने अभिमान बाळगू नये. ज्याला अभिमान बाळगायचा असेल त्याने तो परमेश्वराविषयी बाळगावा. बंधूंनो आणि भगिनींनो, ईश्वर कृपेनं आपलं जीवन नम्र आहे, विनम्र आहे, लीन आहे, दीन आहे, याविषयी आपण अभिमान आणि स्वाभिमान बाळगावा. शोक प्रसंगी इतरांच्या दुःखात, वेदनेमध्ये आपण सहभागी होतो. दुःखितांचे आपण सांत्वन करतो, त्यांना आपण आधार देतो. दुःखितांविषयी आपलं मन आणि हृदय संवेदनशील आहे, याबद्दल आपण अभिमान आणि स्वाभिमान बाळगावा. आपले मन सौम्य आहे, आपलं हृदय प्रेमळ आहे. सर्वाविषयी आपल्या हृदयामध्ये कळकळ आहे, तळमळ आहे. सर्वांसाठी आपल्या हृदयामध्ये जागा आहे, याबद्दल आपण अभिमान आणि स्वाभिमान बाळगावा. नीतिमत्तेची आपणास भूक आहे, तहान आहे. सत्य, न्याय, नीतीला आपण जीवनामध्ये प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. आपण कोणावरती झालेला अन्याय, अत्याचार सहन करू शकत नाही, उघड्या डोळ्याने पाहू शकत नाही. याविषयी कोणत्याही प्रकारचा संकोच न बाळगता अगदी निर्भीडपणे, उघडपणे आणि स्पष्टपणे आपण चुकणाऱ्याची कान उघाडणी करतो, त्याबद्दल आपण स्वाभिमानी आणि अभिमानी असावे. आपलं हे हृदय, आपलं हे अंतर्मन दयेनं, सहानुभूतीनं, कळकळीनं भरलेलं आहे. कोणीही गरीब, लाचार, दीन, दलित, उपेक्षित, कुपोषित, कनिष्ठ, दुर्बळ, निराधार, कष्टी आणि भाराक्रांत आपल्या नजरेतून कधी सुटत नाही, याबद्दल आपण स्वाभिमानी आणि अभिमानी असावे. आपल्या मनातील सर्व विचार, आपल्या हृदयामधील सर्व भावना, आपले मानसिक दृष्टिकोन, आपला नेचर, आपला स्वभाव, आपला कॅरेक्टर, आपली विचारधारणा, आपली कार्यप्रणाली, आपली जीवन प्रणाली शुद्ध, स्वच्छ, निर्मळ, निस्वार्थी, निरागस, निष्कलंक आणि निरहंकारी आहे, याबद्दल आपण अभिमान आणि स्वाभिमान बाळगावा. कुटुंबात समेट, सलोखा, शांती प्रस्थापित करण्यासाठी आपण नेहमी पुढे असतो. संवादाने, समंजसपणाने आणि सहकार्यानं उद्भवलेल्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी आपण आपल्या परीनं प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. वेळेप्रसंगी त्याग करण्यासाठी, ॲडजस्टमेंट करण्यासाठी, मनाचा मोठेपणा दाखवण्यासाठी आपण नेहमी उत्साही असतो, आपण नेहमी तत्पर असतो. याबद्दल आपण अभिमान आणि स्वाभिमान बाळगावा.
अन्यायाविरुद्ध लढताना, सत्याची साक्ष देताना, कोणत्याही प्रकारच्या शारीरिक, मानसिक व भावनिक छळाला सामोरे जाताना आपण भयभीत होत नाही, रणांगण सोडून पळून जात नाही, पळवाटा शोधत नाही, सत्य कधी डावलत नाही. माझे दुसऱ्यांबरोबर संबंध बिघडले तरी चालतील, परंतु सत्याची संगत आपण सोडत नाही, कधी आपण मूल्यांची तडजोड करत नाही. अशा व्यक्तीनं स्वाभिमानी आणि अभिमानी असावं. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूमुळे, प्रभूच्या सुवार्तिक कार्यामुळे, प्रभूची साक्ष देताना ही सारी दैवी मूल्य आपल्या जीवनामध्ये अंगीकारताना आपलीच लोक आपली निंदा, आपली टीका, आपली बदनामी, आपली विटंबना करतील, आपणास कमी लेखतील, पायाखाली तुडवतील, विचारांना शब्दांना रक्त बंबाळ करतील, आपल्याविषयी वाईट बोलतील, वाईट चिंतितील, दुसऱ्यांना वाईट सांगतील, आपल्या विरोधात समाजातील लोकांना भडकवतील, चिथवतील. प्रभू म्हणतो, अशा प्रसंगी, अशा क्षणी, अशा वेळी आनंद करा, उल्हास करा, कारण स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, अशा सर्व निष्ठावंत, श्रद्धावान, भक्तिमान, नीतिमान, सत्यनिष्ठ, न्यायनिष्ठ श्रद्धावंतांची प्रभू येशू ख्रिस्त स्तुती आणि प्रशंसा करीत आहे. आजच्या शुभ वर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त अशा व्यक्तींना धन्य म्हणत आहे. त्यांच्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताला अभिमान वाटतो. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्या परमेश्वरानं तारणाचा इतिहास या पृथ्वीवर घडवताना जगातील जे मूर्ख ते निवडले, समाजातील स्वतःस बलवान समजणारे, स्वतःला स्वाभिमानी आणि अभिमानी समजणारे, दुसऱ्यांना तुच्छ लेखणारे, तुच्छ समजणारे, आपण खूप मोठे आहोत, आपलं समाजामध्ये वजन आहे असे मानणारे, या सर्वांना लाजवावे म्हणून पौल त्या परमेश्वराच्या वतीनं लिहिताना आपणास सांगतो की त्या परमेश्वरानं जगातील जे दुर्बळ, जे कनिष्ठ, जे धिक्कारलेले, जे कोणाच्या नजरेत नाहीत, जे कोणाच्या हिशोबात नसलेले, अशांना परमेश्वरानं त्याच्या कार्यासाठी निवडलं. बंधूंनो आणि भगिनींनो, खुद्द प्रभू येशू ख्रिस्ताच्या त्या 12 प्रेषितांमध्ये साधे भोळे जातीने कोळी अशिक्षित माणसं होती, पापी जकातदार होते, विश्वासघात करणारा यहुदा इस्कारियोत होता. परमेश्वरानं निवडलेले संदेष्टे ज्ञानी आणि सज्ञानी नव्हते, ते दुर्बळ होते, ते कनिष्ठ होते, कमकुवत होते, अशक्त होते. हे मला जमणार नाही, हे माझ्याने होणार नाही असे बोलणारे, असे सांगणारे होते. परंतु परमेश्वराची विशेष कृपा त्यांच्यावरती होती, पवित्र आत्म्याची साथ आणि सोबत त्यांच्या सोबत होती. त्याच्याद्वारे त्या परमेश्वरानं या पृथ्वीवरती त्या परमेश्वराचं कार्य सिद्धीस नेलं. बंधू भगिनीनो, मी कोण आहे, मी काय करू शकतो, मी स्वतःसाठी आणि माझ्या कुटुंबासाठी मी काय केलेलं आहे हे स्वाभिमानानं आणि अभिमानानं सांगण्यापेक्षा आणि त्याविषयी प्रौढी मिरवण्यापेक्षा, त्याविषयी अभिमान आणि स्वाभिमान बाळगण्यापेक्षा मी प्रभूसाठी, माझ्या ख्रिस्त सभेसाठी काय केलेलं आहे, दैवी मूल्य, नम्रता, लीनता, शुद्धता, न्याय, नीती, सत्य, प्रीती अंगीकारण्यामध्ये मी किती यशस्वी झालेला आहे, याचा स्वाभिमान, याचा अभिमान मी या पृथ्वीवरती बाळगावा, हे माझ्या हिताचा आहे आणि हेच एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून माझ्याकडून अपेक्षित आहे. आमेन.